नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ठळक बातम्या, शेतकऱ्यांच्या बातम्या, पीक विमा, अनुदान, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाच्या अनुदानात वाढ करून 50,000 रुपयावरून ते 1 लाख रुपयेपर्यंत करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाला आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शासनाने लेक लाडकी योजना सुरू केली असून बचत गटाच्या अर्थसहाय्यात दुप्पट वाढ केली आहे. राज्यात आतापर्यंत 4 कोटी महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. असे अनेक निर्णय घेतले आहे. या ठिकाणी लाभार्थ्यांना ट्रॅक्टर, टिलर, ट्रोजर, हार्वेस्टर तर शालेय मुलींना सायकलीचे वाटप करण्यात आले. भविष्यात गडचिरोलीतील 10,000 शालेय मुलींना सायकलचे वाटप करण्यात येईल, असेही या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणाले. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. किसान क्रेडिट कार्डद्वारे शेतकऱ्यांना निश्चित कालावधीसाठी कृषी गरजासाठी सहजपणे कर्ज उपलब्ध करून दिले जाते. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना 4% व्याजदराने 3 लाख रुपयापर्यंतचं कर्ज हे दिले जाते. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आदरणीय केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री श्री अमित शहा यांनी तूरडाळ उत्पादक शेतकऱ्यांची नोंदणी, खरेदी आणि पेमेंटसाठी नाफेड आणि NCCFद्वारे विकसित केलेल्या पोर्टलचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तसेच याद्वारे शेतकऱ्यांना आगाऊ नोंदणी करून तूर डाळ विकण्याची सुविधा मिळेल आणि त्यांना डीबीटीद्वारे MSP किंवा त्याहून अधिक बाजारभावाची रक्कम मिळू शकेल. या उपक्रमामुळे येणाऱ्या काळात शेतकरी समृद्ध होईल, डाळींच्या उत्पादनात देश स्वावलंबी होईल आणि पोषण अभियानालाही बळ मिळेल, असेही ते या ठिकाणी म्हणाले. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एकात्मिक पॅक हाऊस, पूर्व शीतगृह, शीतखोली, शीतगृह, शीतवाहन, फिरते विक्री केंद्र, रायपनिया बेबर व एकात्मिक शीतसाखळी प्रकल्पाच्या उभारणीसाठी कृषी विभागाकडून अनुदान देण्यात येते. अधिक माहितीसाठी आपल्या जवळील तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा, असं या ठिकाणी कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जनधन योजना बनते गाव गरीब आणि महिलांच्या आर्थिक विकासाचा आधार. 51.104 कोटीहून अधिक जनधन खाती उघडण्यात आली. त्यापैकी 28.29 कोटी खाती महिलांसाठी आणि 34.04 कोटी खाती ही ग्रामीण आणि निमशहरी भागात उघडण्यात आली. गाव गरीब महिला जनतेच्या पैशातून सर्वांचा आर्थिक विकास होत आहे. एकूण 51.04 कोटीहून अधिक खाती उघडण्यात आले आहे. 28.29 कोटी महिलांची बचत खातीसुद्धा या ठिकाणी उघडण्यात आलेले आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 6,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते आणि तुम्हालाही त्याचा आगाऊ हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर दिलेल्या मुद्द्याचे अवश्य पालन करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेलं असावे. तुमचा DBT पर्याय तुमचा आधार सीडिंग बँक खात्यामध्ये सक्रिय ठेवा असं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पपई लागवडीला प्रोत्साहन, तब्बल 75% अनुदान या राज्य सरकारची योजना. केंद्र सरकारबरोबरच विविध राज्य सरकारे देखील शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी विविध योजना आखत आहेत. बिहार सरकारनेही अशीच ही एक चांगली योजना या ठिकाणी आणलेली आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलं की आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेतून 6,000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून 6,000 रुपये असे 12,000 रुपये शेतकऱ्यांना आता मिळत आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला शेअर व सबस्क्राईब करा.